तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं मराठी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Marathi manus pradip ह्यांचे व्हिडिओ खूप छान आहेत, कारण हे रिअल मुद्द्यावरती व्हिडिओ काढतात. ज्या ज्या वेळेस आम्ही यूट्यूब चॅनल उघडतो त्या त्यावेळेस अगोदर आम्ही pradip भाऊचे व्हिडिओ पाहतो. पण त्याच्यामध्ये काही लोक असे कमेंट टाकतात की तुला BJPचे लोक पैसे देतात का, तू BJPबद्दलच का बोलतोस? बरं, ते जर BJPबद्दल जर बोलत जर असते तर ते BJPच्या विरोधामध्येही बोलले नसते pradip भाऊ. ते कोणताही कुठेही काय घडतंय त्याच्यावरती ते व्हिडिओ बनवतात आणि जे न्यूजवाल्याला जमत नाही ते pradip भाऊ करतात आणि करून दाखवतात. त्यासाठी मित्रांनो, pradip भाऊला सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. Marathi manus pradip हे यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेल की हे pradip भाऊ नेमकं काय, हे पैशावरती चालते का कशावरती चालते. ते पैशावरती चालत नाहीत, कोणताही यूट्यूबर पैशावरती चालत नाही आणि सरासरी तर मराठी माणूस पैशावरती विकत नाही आणि ते कुठंही काहीतरी बघितल्याशिवाय, कुठंतरी काहीतरी समजल्याशिवाय ते व्हिडिओ बनवत नाहीत. तुम्ही अजूनही त्यांचा व्हिडिओ एकदा बघा, मग तुम्हाला समजेल की pradip भाऊ व्हिडिओ कसे काढतात. pradip भाऊ, तुमचा आम्हाला अभिमान आहे की न्यूजवाल्याला जे जमत नाही ते तुम्हाला जमतंय आणि प्रत्येक मराठी माणसाने असेच व्हिडिओ काढत राहिले पाहिजे. आणि आम्ही यूट्यूबवरती जर मराठी माणूस जर सर्च जर मारलं ना, तर मराठी माणूस सर्च मारताना पुढं ऑटोमॅटिक pradip नाव येतं. pradip भाऊच्या सोशल मीडियाची ताकद खूप छान आहे आणि अशीच pradip भाऊची ताकद आपल्या सोशल मीडियावरच्या मराठी माणसाने वाढवली पाहिजे. कारण जे न्यूजवाल्याला जमत नाही ते आपले pradip भाऊ करून दाखवतात. त्याबद्दल pradip भाऊचा मला खूप अभिमान आहे. मी ज्या ज्या वेळेस मी यूट्यूबवरती येतो त्या त्यावेळेस मला pradip भाऊचे व्हिडिओ खूप आवडतात. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Marathi manus vikas. पुण्यामध्ये शिवशाही बसमध्ये घडलेलं प्रकरण जर उचलून जर धरलं असेल तर ते म्हणजे आपले pradip भाऊ आहेत. अरे न्यूजवाल्याला जे जमलं नाही ते pradip भाऊला जमलंय. त्यासाठी सांगतोय मित्रांनो, मराठी माणसाला सपोर्ट करत राहा आणि केला पाहिजे आणि अशीच सोशल मीडियाची ताकद वाढवली पाहिजे. Marathi manus pradip ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अरे ज्या ज्या वेळेस pradip भाऊ व्हिडिओ काढतात ना त्या त्यावेळेस आम्हाला अगदी खरोखर ह्या न्यूजवाल्याचं तर आम्हाला काहीच खरं वाटत नाही, पण प्रदीप भाऊ जे मुद्दे एकदम सांगतात ते मुद्दे आम्हाला एक नंबर आवडतात. प्रदीप भाऊ चुकीचं बोलत नाही आहेत, कारण जे असते ते जातीवादी कुत्रे, त्यांना ते कमेंटमध्ये काहीतरी टाकतात, तू BJPचे, तुला काहीतरी BJP पैसे देते, तुला काहीतरी असं करते तसं करते. तसं काहीच विषय नाही. जे आहे ते रिअल मुद्द्याने बोलतात प्रदीप भाऊ. तर त्यासाठी मित्रांनो, मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. प्रत्येक धंद्यामध्ये म्हणा, व्यवसायामध्ये म्हणा, कशामध्ये म्हणा, सपोर्ट करत राहायला पाहिजे. मराठी माणूस आपला पुढं नेला पाहिजे. आज जर इथला मराठी माणूस जिवंत जर नाही राहिला तर इथल्या मातीलाही सुद्धा अभिमान वाटणार नाही. त्यासाठी सांगतो, मराठी माणसाला सपोर्ट करत राहा, मराठी माणूस आपला पुढं नेत राहा. अभिमान आहे मला मी मराठी माणूस असल्याचा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा Marathi manus vikas. मी विकास भांड.